नमस्कार, मी Atish Gaikwad. मित्रांनो, तुम्ही आजच्या विशेष टायटल वाचत असेल की 2019मध्ये श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघामधून सुनील तटकरे यांना 88,886 मतं मिळाली होती, तर त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार अनंत गीते यांना फक्त 51,009 मते मिळाली होती. आणि मित्रांनो, जवळजवळ 30,000पेक्षा अधिक लीड आपल्याला पाहायला मिळेल सुनील तटकरे यांना श्रीवर्धन मतदारसंघामधून त्यावेळेला मिळालेला होता आणि तो लीड काही अनंत गीते यांना शेवटपर्यंत तोडता आला नाही आणि त्याच 30,000पेक्षा अधिक मताधिक्याने सुनील तटकरे यांनी अनंत गीते यांचा पराभव केला. ही मित्रांनो 2019ची परिस्थिती आहे. आपण आता 2024 पाहिलं तर 2024च्या सुद्धा निवडणुका लोकसभेच्या झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये 7 मे रोजी मतदान झालं आणि 4 जून रोजी याची मतमोजणी होणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, मागील काही इतिहास आहे, आकड्यांचा इतिहास, तो तुम्हाला जरासा अवगत करण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, जर आपण पाहिलं तर श्रीवर्धन मतदारसंघामध्ये आपण आदिती तटकरे यासुद्धा 2019मध्ये विधानसभेच्या उमेदवार म्हणून निवडणूक लढत होत्या आणि त्यांच्याच आधारे आपण आता या आकड्यांची इथे तुम्हाला व्हिडिओ बनवून मी नक्की कशा पद्धतीने कोणाला किती मतं मिळाली असतील याबद्दल थोडंफार सांगणार आहे. तर मित्रांनो, 2,57,600 पैकी 1,57,248 मतदान 2019च्या विधानसभेला आदितीताई उमेदवार असताना झालेलं होतं. तर आपण ह्या 2,57,600चा जर विचार 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मित्रांनो केला आणि 1,57,000च्या आसपासच, 1.5 लाखाच्या आसपासच त्यावेळेला जर काही मतदान 2019च्या लोकसभेला झालं असेल तर त्याच्यापैकी मित्रांनो 1,39,895 मतं ही दोन उमेदवारांना फक्त मिळालेली आहेत. म्हणून बाकीच्या उमेदवारांना आपण इथे जास्त विचारात घेणार नाही आहोत. हेच उमेदवार तुल्यबल्य उमेदवार आपल्याला इथे त्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत, कारण की बाकीच्या उमेदवारांना फक्त 17,353 मतं वगैरे आसपास मिळाले असतील. हे आपण आदितीताई यांच्या विधानसभेच्या जे मतदार होते त्याच्यावर बोलतोय. 2019ची लोकसभेची श्रीवर्धनची आकडेवारी माझ्याकडे नाही आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं गणित हे 2019मध्ये होतं, परंतु 2019मध्ये <clears throat> सुनील तटकरे यांच्यासोबत शेतकरी कामगार पक्ष होता आणि ते ज्या पद्धतीने काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसने शकापाला घेऊन लढत होते, त्याच्यामुळे त्यांची ताकद ही अनंत गीते यांच्यापेक्षा निश्चितच अधिक होती. आणि 2024च्या ज्या निवडणुका आहेत मित्रांनो, त्याची तुम्हाला मी थोडीफार आकडेवारी सांगणार आहे. याच्यामध्ये तुम्ही बघितलं तर 7 मे रोजी झालेल्या मतदानापैकी 2,62,266 यावेळेला श्रीवर्धन मतदारसंघामध्ये रिंगणामध्ये होते. त्याच्यापैकी फक्त 1,55,254 लोकांनी मतदान केलेलं आहे. एकूण मतदानाच्या 59.19% मतदान हे श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघामध्ये 2024च्या लोकसभेमध्ये झालेलं आहे. मित्रांनो, त्याच्यापैकी आपण पाहिले तर फक्त 4, 4.5, 5 हजार मतदार या मागच्या 5 वर्षांमध्ये वाढलेले आपल्याला दिसत आहेत. याच्यामध्ये एकूण 12 उमेदवार रिंगणामध्ये होते. आणि मित्रांनो, आता आपण जर विचार केला 2019 आणि 2024चं जर आपण आकलन लावलं तर जून जुलैमध्येच तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की तटकरे <clears throat> अचानक सध्याचे विद्यमान सरकार भाजप आणि शिंदे सरकारमध्ये सामील झाले. आणि मित्रांनो, तसं झाल्याच्या नंतर 2024ची निवडणूक ते महायुतीचे उमेदवार म्हणून निवडणूक लढवले, त्यांनी लढवली. आणि मित्रांनो, त्याच्यानंतर 2019ची जर निवडणूक आपण पाहिली तर ह्याच्यामध्ये सर्व जे पक्षीय जे आहेत म्हणून लोक त्यांच्यासोबत राहिले, परंतु भाजपचा उमेदवार म्हणून सुनील तटकरे <clears throat> यांचा हा जो प्रचार करण्यात आला आणि त्याच्यानंतर निश्चितच मित्रांनो काही समाज जो होता तो इथे आपल्याला रागावलेला दिसताना आपण पाहिला. सुनील तटकरे यांच्या श्रीवर्धन मतदारसंघामधून मुस्लिम समाजात नेहमीच त्यांच्या समर्थनार्थ उभा राहिलेला आहे, परंतु 2024चं चित्र फार वेगळं दिसलं. त्यांना स्वतः अल्पसंख्याकांचे म्हणजे मुस्लिमांचे सभा घ्यावा लागली. त्याच्यामुळे मित्रांनो जर आपण विचार केला तर त्याचा फटका हा 2024च्या लोकसभेच्या निवडणूक सुनील तटकरे यांना बसू शकतो. तसंच आपण पाहिलं की आदिवासी समाज जो 2019मध्ये त्यांच्यासोबत होता तो 2024मध्ये उल्का महाजन वगैरे त्यांची जी काही संघटना आहे ती त्यांच्यासोबत नाही आहे. त्यांनी भाषणात वारंवार सांगितलं की ह्या ज्या काही आदिवासी संघटना आहेत ह्या भाजपला समर्थन करत नाही असे त्यांची जी आदिवासी संघटना आहे, त्याच्यामुळे तो एक तोटा हा सुनील तटकरे यांना मित्रांनो इथे पाहायला मिळेल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, या लोकसभेमध्ये 32 रायगड लोकसभेमध्ये 6 मतदारसंघ येतात. त्याच्यामध्ये पेण मतदारसंघ, अलिबाग मतदारसंघ, त्यानंतर महाड मतदारसंघ, श्रीवर्धन मतदारसंघ, दापोली, गुहागर असे 6 मतदारसंघ येतात. या 6 मतदारसंघामध्ये मित्रांनो जर आपण पाहिलं तर अलिबागमध्ये अलिबागचे आमदार महेंद्र दळवी, महाडमध्ये भरतशेठ गोगावले आणि तिथे दापोलीमध्ये रामदास कदम यांचे सुपुत्र. तर मित्रांनो हे तिन्ही आमदार, 6पैकी 3 आमदार आपण पाहिलं तर शिवसेना ज्या वेळेला फुटली, एकनाथ शिंदेनी शिवसेना फोडली, हे तिन्ही आमदार शिंदे गटामध्ये गेले आणि शिंदे गटामध्ये गेल्यानंतर ते गद्दार आहेत, त्यांनी 50 कोटी वगैरे घेतले, असे वारंवार आरोप उद्धव बाळासाहेब ठाकरे त्यांच्यावर करत असतात. आणि मित्रांनो शिवसेनेशी त्यांनी जी गद्दारी केलेली आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यामध्ये, त्याचा फटकाही सुनील तटकरे यांना ह्या निवडणुकीमध्ये बसणार आहे. त्यांना असं जरी वाटत असलं 6पैकी 5 जे काही आमदार आहेत विधानसभा क्षेत्रातील ते माझ्यासोबत आहेत, पण तरीसुद्धा एक पक्ष फुटून त्याचे दोन भाग झालेले आहेत, त्याच्यामुळे तो एक फटका सुनील तटकरे यांना बसू शकतो. त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे स्वतः दोन भाग झालेले आहेत, एक राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि एक शरद पवार गट, त्याचा सुद्धा फटका सुनील तटकरे यांना ह्या 2024च्या निवडणुकीमध्ये बसू शकतो. एकंदरीत मित्रांनो अशा पद्धतीचं चित्र आहे. थोडीफार तुम्हाला मागचं इतिहास मी सांगितला. तटकरे यांना नेहमीच श्रीवर्धन मतदारसंघ वाचवत आलेला आहे, ह्या वेळेला सुद्धा वाचवेल की नाही हे देव जाणू, कारण की ते 30,000 आघाडी जी मतांची होती ती कदाचित मुस्लिम मतदार आणि आदिवासी मतदार श्रीवर्धन मतदारसंघात याच्यामध्ये जर काही दगाफटका झाला तर मात्र श्रीवर्धनमध्येच सुनील तटकरे यांना आघाडी मिळणार नाही, कदाचित अनंत गीते आघाडी घेतील, कारण की तो 30-32 हजार मतांचा जो काही लीड आहे त्याच्यामध्ये आपण पाहिलं तर मुस्लिम समाज श्रीवर्धन मतदारसंघामध्ये भरपूर आहे आणि तो नेहमी तटकरे यांच्या पाठीमागे राहिलेला आहे, कारण की शरद पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष आहे, हा नेहमी मुस्लिमांना सोबत घेऊन जाणारा पक्ष आहे, तो काही हिंदूवादी भाजपसारखा पक्ष नाही आहे. कारण का हिंदूवादी भाजप पक्षाला मुसलमान मतदार आहेत ते शक्यता मतदान वगैरे करत नाही. तुम्ही पाहिलं असेल की वारंवार देवेंद्र फडणवीस सुद्धा त्यांच्या भाषणातून सांगतात की त्यांनी फतवे काढले की भाजपाला मतदान वगैरे करायचं नाही. तर अशा पद्धतीने त्यांच्याच जातीच्या सर्व लोकांनी ठरवलं की फतवे निघाले की आम्ही भाजपाला मतदान तुम्ही करायचं नाही आणि त्याचा फटका कितपर्यंत सुनील तटकरे यांना 2024च्या विधानसभेमध्ये बसेल हे आपल्याला 4 जून नंतरच कळेल. मित्रांनो, ही एक थोडी छोटीशी माहिती तुम्हाला मागच्या 2019मध्ये काय घडलेलं होतं त्याच्यापैकी त्याची थोडीशी सांगितली, थोडीफार ती आकडेवारी सुद्धा सांगितली, कारण का तुम्हाला कदाचित या गोष्टी माहिती नसतात. परंतु 32 रायगडमध्ये काम करत असताना मी अशा पद्धतीच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यासाठी नेहमीच बनवत असतो. काही लोक मला पेनमधून, रोहामधून फोन करून विचारत असतात की नक्की काय होणार आहे, कोण जिंकेल आहे. ह्याचा आकलन कुठलाही पत्रकार मित्र लावू शकत नाही. तो 4 जूननंतरच आपल्याला सगळ्या गोष्टी ह्या समोरासमोर पाहायला मिळतील, कारण का ही निवडणूक मित्रांनो नेत्यांची नसून जनतेने हातामध्ये घेतलेली निवडणूक होती असं सर्व स्तरातून बोललं जात आहे. कारण का नेते हे इकडून तिकडून तिकडून इकडे 2000 ह्या 5 वर्षाच्या कार्यकालामध्ये किती इकडे तिकडे गेले, त्याच्यामुळे नेत्यांवर आता ह्या सर्वसामान्य जनतेचा मतदाराचा विश्वास राहिलेला नाही आहे. त्याच्यामुळे कुठल्या व्यक्तीला निवडून द्यायचं हे येणाऱ्या कार्यकालच जनता ठरवून देईल. मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ बनवला, तुम्हाला कसा वाटला तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. इथेच थांबतो. जर कामं नसेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.